नांदगाव खंडेश्वर येथे जुम्मा-तुल-विदा निमित्त हाताला काळी पट्टी बांधून वक्फ दुरुस्ती विधेयक 2024चा निषेध केला. केंद्र सरकारने 2024मध्ये संसद भवनात वैयक्तिक वक्फ बोर्डाविरोधात वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर केले. हे दुरुस्ती रद्द करण्यासाठी All India Muslim Personal Law बोर्डाच्या वतीने देशभरात निदर्शने करण्यात येत आहेत. नुकतेच दिल्लीतील जंतर मंतरवर निदर्शने करण्यात आली. या पार्श्वभूमीवर संपूर्ण भारताने या पवित्र रमजान महिन्याच्या अखेरीस जुम्माच्या दिवशी पुन्हा आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. All India Muslim Personal Law बोर्डाच्या वतीने वक्फ दुरुस्ती विधेयकाला मुस्लिम विरोध करत आहेत. 2024 विरोधी विधेयक रद्द करण्यासाठी आज 28 मार्च शुक्रवार रोजी दुपारी 2:30 वाजता नांदगाव खंडेश्वर शहर व तहसील येथे जुम्मा-तुल-विदा निमित्त हाताला काळी पट्टी बांधून नमाज अदा करून निषेध नोंदविला आहे. नांदगाव खंडेश्वरून अथर खान यांचा रिपोर्ट.